रामभाऊ, अरे काय चिंता करायलास? काही नाही श्यामभाऊ. अहो, अवंदा बियाणं कोणतं निवडावं ही चिंता पडली आहे बघा. कापसाचं बियाणं तर बाजारात लई मोठं आहेत, परंतु त्यातून कोणचं बियाणं निवडावं हेच कळं नाही बा. अहो रामभाऊ, कसली चिंता करताय? मागच्या वर्षी नाही का व मी माझ्या पल्याडच्या शेतात सिद्धा हे कापसाचं बियाणं लावलं होतं आणि तुम्ही पाहिलं नाही का कसं होतं त्याचं बोंड? वेचणीसुद्धा तितकं सोपं होतं, म्हणून तर मला गावातलं मजूर लगेच कामाला भेटत होतं. म्हणून सांगतो, तुम्हीसुद्धा आवंदाच्या हंगामाला सिद्धा हेच बियाणं वापरा. मी माझ्या सर्व रानासाठी फक्त आणि फक्त नंदिनी सीडचं सिद्धा बियाणं लावणार आहे, कारण सिद्धाने मला अनुभव दिला आहे म्हणून मी त्याची निवड करतो आहे. आणि आपल्या गावातल्या बऱ्याच लोकांनी माझं कापूस बघितलं आहे म्हणून ते सुद्धा सिद्धा बियाण्याची निवड करतायत. म्हणून आजपासून चिंता सोडा आणि फक्त सिद्धाशी आपल्या जमिनीचं नातं जोडा. सिद्धा आहे दर्जेदार, पीक येईल जोमदार. म्हणून विचार करू नका, तर सिद्धा या बियाण्याचा प्रचार करा मित्रांनो. धन्यवाद.